इडली डोशाचे पीठ उन्हाळ्यामध्ये गरजेपेक्षा जास्त आंबट होते. वापरा एक सोपी आयडिया. सकाळच्या नाश्त्याला इडली, डोसा असे पदार्थ आवडीने खाल्ले जातात. हे पदार्थ आपल्याला बनवायचे असतील तर त्याचे पीठ आपल्याला नीटच तयार करावे लागते, तरच इडली आणि डोसा चांगला बनतो. इडली डोशाचे पीठ तयार करताना त्यामध्ये तांदूळ आणि डाळीचे प्रमाण व्यवस्थित मोजूनच घेतले गेले पाहिजे. प्रमाण चुकले तर इडली आणि डोसा दोन्ही चुकतात. इडली डोसाचे पीठ उन्हाळ्यामध्ये आंबवण्यासाठी ठेवले तर ते प्रमाणापेक्षा जास्त आंबट होते आणि इडली डोशाची चव बिघडून जाते. अशावेळी आपण हे पीठ फेकून देतो. परंतु या गोष्टी टाळण्यासाठी आपण काही सोप्या पद्धती वापरून डोसा आणि इडलीचे पीठ आंबट होण्यापासून वाचवू शकतो. चला तर मग पाहूया उन्हाळ्यामध्ये इडली डोशाचे पीठ आंबट होऊन खराब होऊ नये यासाठी सोप्या पद्धती. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. डोसा आणि इडलीचे पीठ बनवताना या गोष्टींची काळजी घ्या. एक, इडलीचे पीठ मिक्सरमध्ये वाटताना त्याच्यामध्ये पाणी थोडे कमीच टाकावे. पीठ वाटून झाल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालता येते. नाहीतर पीठ जर पातळ झाले तर त्याचे डोसेही होणार नाहीत आणि इडली पण होणार नाही. दोन, इडलीचे पीठ उन्हाळ्यामध्ये लवकर तयार होते आणि हिवाळ्यामध्ये पीठ चांगले तयार व्हायला खूप उशीर लागतो. इडलीचे पीठ लवकर फुलून तयार होण्यासाठी काही लोक बेकिंग सोडा आणि इतर काही गोष्टींचा वापर करतात, पण ते आपल्या आरोग्यासाठी चांगला नसते. तीन, इडलीचे पीठ आणि डोशाचे पीठ हे वेगवेगळ्या प्रमाणात डाळी आणि तांदूळ टाकून तयार करणे गरजेचे असते. इडली खूप चिवट होऊन चालत नाही. इडल्या ह्या हलक्या पाहिजेत, नाहीतर त्या खाताना टाळूला चिकटतात. त्यामुळेच इडली करताना तांदूळ तीन वाटी असेल तर एक वाटी उडीद डाळ घाला आणि डोस्यांसाठी पीठ भिजवताना तीन वाटी तांदूळ घेतला तर दीड वाटी उडीद डाळ हे प्रमाण ठेवावे. त्यामुळे दोन्ही पीठ खूप चांगली तयार होतात. चार, मेथी दाण्यांचा वापर खूप स्त्रिया करतात. मेथीच्या दाण्यांमुळे इडली डोशाची चव वाढते हे खरे आहे, पण मेथी दाण्याचे अधिक प्रमाण झाले तर पीठ कडू होऊ शकते. त्यामुळे तुम्ही मेथी दाण्यांचा वापर थोडा जपूनच करावा.
ज्यावेळी डोशाचे पीठ भिजत घालतो त्याच वेळी मेथी दाणे देखील त्याच्यात भिजायला टाकावे. पाच. इडली डोशाचे पीठ बनवून ठेवल्यानंतर वाढत्या उष्णतेमुळे हे पीठ जास्त आंबते. असे होऊ नये यासाठी या पिठामध्ये अर्धा ते एक ग्लास फ्रिजमधील थंड पाणी टाकावे. पाणी टाकल्यानंतर या पिठामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यावे आणि पीठ चमच्याने चांगले मिक्स करून घ्यावे. पीठ दोन तीन तासासाठी व्यवस्थित झाकून ठेवावे. तीन तासानंतर आपण झाकण उघडून पाहिलं तर पातेल्यामध्ये इडलीचं मिश्रण तळाला राहतं आणि वर पाण्याचा एक थर जमा होतो. हे पाणी वरच्यावर एका चमच्याने काढून टाकावे आणि मिश्रण पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. वाढत्या उष्णतेमुळे इडली डोसाच्या पिठाला आलेला हा आंबट पाण्याचा थर निघून गेल्यामुळे इडलीचे पीठ पुन्हा पहिल्यासारखे चांगले होऊन इडली आणि डोसा चांगला बनतो. सहा. इडली डोसाचे पीठ वापरून झाले की उरलेले पीठ लगेच फ्रिजमध्ये ठेवून द्यावे. त्यामुळे ते जास्त आंबट होत नाही. बऱ्याच स्त्रिया हे पीठ तसेच बाहेर ठेवतात, त्याच्यामुळे ते लवकर आंबट होते. तुम्ही जेवढे पिठाचा वापर करणार आहात तेवढेच पीठ वर ठेवावे. सात. तुम्ही काळजी घेऊन देखील पीठ जर जास्तच आंबट झाले आहे असे वाटत असेल तर इडलीच्या पिठामध्ये नारळाचे दूध घालावे. अशा पद्धतीने तुम्ही इडली डोशाच्या पिठाचा आंबटपणा घालून चांगले इडली डोसा बनवू शकता. डोसे तयार करताना करू नका या चुका. एक. जास्त गरम झालेल्या तव्यावर एकदम डोशाचे पीठ टाकू नये. असे केल्यामुळे डोसे बिघडतात. डोसाचे पीठ तव्यावर टाकताना तवा कमी तापलेला असेल याची काळजी घ्यावी. पीठ तव्यावर टाकताना गॅस मंद असावा. गॅस मंद असेल तर हळूहळू तवा गरम होतो आणि डोसा डोसा शिजायला मदत होते. त्यामुळे डोसे तव्याला न चिकटता कुरकुरीत आणि खमंग होतात. दोन. तुम्ही जर लोखंडी तव्यावर किंवा भांड्यावर डोसा करणार असाल तर तसे आधी सीजनिंग झाले आहे की नाही हे पाहावे. नॉनस्टिक तव्याला लोखंडी तव्यासारखी सीजनिंग करण्याची गरज नसते. तेल आणि कांदा यांच्या मदतीने लोखंडी भांडी सीजनिंग करून घ्यावीत आणि मगच डोसे करावे.
तीन. डोशाचे पीठ जर जास्तच घट्ट किंवा पातळ झाले तर डोसे चांगले होत नाही. त्यामुळे आपण लक्ष देऊन गरजेनुसारच पाणी ओतावे. डोशाचे पीठ जर जास्त घट्ट किंवा पातळ असेल तर ते तव्यावर नीट ओतले जात नाही आणि डोसा तव्याला चिकटून राहतो. चार. डोशाचे पीठ तव्यावर सोडण्याची एक वेगळी पद्धत असते. वाटीने किंवा खोलगट चमच्याने डोशाचे पीठ तव्यावर घालून ते एकसारखे आणि गोलाकार पसरवावे. पीठ पसरवताना मध्यभागापासून सुरुवात करावी व बाहेरच्या दिशेपर्यंत गोल फिरवत न्यावे. त्यानंतर थोडेसे तेल डोस्याच्या कडेला व्यवस्थित लावून घ्यावे. डोशाच्या कडांना हलका सोनेरी रंग दिसला की तो काढून घ्यावा. नाश्त्याला इडली खाण्याचे फायदे. एक. इडलीमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिन असतात. भरपूर प्रथिना असलेला आहार सकाळी घेणं आवश्यक असतं. इडलीमुळे प्रथिनांची ही गरज भागवली जाते. त्याचबरोबर इडलीमध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात असतात. शरीरासाठी हे दोन्ही खूप उपयुक्त आहे. इडली खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखे देखील राहते आणि पचनाला हलके अन्न खाल्ल्याचे समाधान देखील मिळते. दोन. नाश्त्याला इडली खाल्ल्यामुळे ब्लड प्रेशर देखील नियंत्रणात राहतो. सोडियमचे प्रमाण देखील इडलीमध्ये कमी असते. त्यामुळेच ब्लड प्रेशर वाढण्याचा धोका इडली खाल्ल्यामुळे कमी होतो. तसं इडली कधीही खाल्ली तरी चालते, पण नाश्त्यामध्ये इडली खाल्ली तर तसा जास्त फायदा शरीराला होतो. तीन. उडीद डाळ आणि तांदूळ यांच्यापासून इडली तयार केली जाते. फायबरचे प्रमाण उडीद डाळीमध्ये जास्त प्रमाणात असते. पचनासाठी त्याचा उपयोग होतो. चार. आंबवलेला पदार्थ असल्यामुळे पोटासाठी इडली खूप चांगली असते. पाच. तेल आणि मसाल्यांची गरज इडली बनवण्यासाठी नसते. त्यामुळे ते पचायला देखील खूप सोपे असतात. सहा. इडली खाण्यासाठी फारसा विचार करावा लागत नाही, कारण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ट्रान्सफर किंवा सॅच्युरेटेड फॅट नसतात. सात. फायबरयुक्त अन्न असल्यामुळे इडली खाल्ल्यानंतर पोट बराच वेळ भरलेले राहते आणि लवकर भूक लागत नाही.